ठाण्यातील कलवा खारेगाव दत्तवाडी येथे माननीय आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या संघर्ष प्रतिष्ठान आयोजित शिमगोत्सव भव्य पालखी नृत्य स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. आज या शिमगोत्सव उत्सवात कोकणी बांधव मोठ्या उत्साहात आपली पालखी नाचवताना आपल्याला इथं आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आज या जितेंद्र आव्हाड, डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी आयोजित केलेल्या संघर्ष प्रतिष्ठान या शिमगोत्सवात मोठ्या प्रमाणात कोकणवासीय यांनी भाग घेतलेला आहे आणि कोकणवासीय आपल्या देवीची पालखी नाचवताना व आपल्या देवीचे स्मरण करताना आपल्याला दिसत आहेत. आज आम्ही तुम्हाला हे महाराष्ट्र झिरो फोर न्यूजच्या माध्यमातून लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आज हे कोकणी बांधव इथं शेकडो खारबुर्ज खारभूमी येथे जमा झालेले आहेत आणि आपल्या देवीची पालखी नाचवताना व शिमगोत्सव साजरा करताना आपल्याला दिसत आहेत.
देखील बघा एका जी त्या पद्धतीची सडाई वाजली जाते, ही पालखी नृत्याला या ठिकाणी लाभली जाते, अशा पद्धतीने सिटी देखील वाजवली जाते. नक्कीच अप्रतिम बघा श्रीराम दादा गावाकडे बघा, दरवर्षी त्रास झालेला माणूस आहे, नृत्य असं झांज वाजवण्याचं काम करतो. त्याच पद्धतीनं आमचे गुरु दादा बघा काय पद्धतीचं या ठिकाणी निशाण वाजवलं जात आहे. अप्रतिम सादरीकरण आई कालकाई नृत्य पथक किशोर यांच्याकडून केलं जात आहे. सुंदर सुंदर सुंदर, वा क्या बात है, अप्रतिम सादरीकरण. सुंदर. गेले कित्येक वर्ष पालखी नृत्य नाचवण्याचं काम स्पर्धेमध्ये भाग घेतोय. कुठं गुलाल रचला पाहिजे, कुठं गिरकी मारली पाहिजे, त्या पद्धतीने या ठिकाणी हे सादरीकरण केलं.
विविध गाणी सादर केली जात आहेत.
रंगभूमी हा एक हत्यार आहे, नटलेल्या गाण्यांचा स्वाद आहे. सर्व ठिकाणचा मधुर नजराणा हा वाद्यांमध्ये आपल्याला सादर होतो. नक्कीच बघा सुनील काका देखील मागील मगासपासूनच एक चांगल्या पद्धतीचं आपल्याला मार्गदर्शन करताय आणि केलं देखील पाहिजे. अशा वरिष्ठ अशा माणसाकडून आपल्याला चांगल्या चांगल्या प्रबोधन देखील घ्यायला मिळतंय. धन्यवाद काका, आपले या ठिकाणी स्वागत आहे. दिनेश दादा घडशी बघा एक सुंदर घडशी बुवा आणि दिनेश दादा घडशी दोन्ही घडशी बंधू या ठिकाणी चांगलं सादरीकरण.
पालखी घेऊन नाचून पालखी. वा वा, क्या बात है. श्री.